पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण, दुसरे चरण, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण
वा.
दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
हे पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका.
करू प्रथम नमन दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
वा. बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, दास तुका.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. संपाद्य ज्ञानंच विदाय भक्ती विलोकितो येन समाधी राजा. वैराग्यवंतम सुविचारयुक्तम नमामि जोगम शिरसा गुरुंतम, नमामि जोगम शिरसा गुरुंतम. प्रथम नमन गुरु गणनाथा उमा शंकराजिया सुधा. चरणावरी ठेवणी माथा साष्टांग याता दंडवत. दुसरी बंधू सारदा जे चतुर्णाजे आत्मदा वाक्षिद्धी पाविजे सहजा तिच्या चरणवजा दंडवत. आता बंधू साधू सज्जन हृदय नित्य हरीचे ध्यान विठ्ठल उच्चारती जनदया माहे नमन दंडवत. आता नमो रंग भूमिका कीर्तने उभे होती लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया माहे नमन दंडवत. ऐसे करुणी सकळा हरिगदा बोले बोबडिया बोला अज्ञानी म्हणून आपल्या बाला चालवी सकळा नामा म्हणे विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
ढल
विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हर विठ्ठल
येऊन या नरदेहा काही स्वहित ते पहा, नाही तरी व्यर्थ जन्म चिंतितसे विषय का. प्रस्तुत प्राप्तरूपी प्राप्त प्रसंगी संप्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग पिंपळनेर निवासी असे असणारे माझे निळोबाराय यांचा चार चरणाचा नरदेहाला आल्यानंतर आपलं स्वहित कशामध्ये आहे असा सांगणारा गोड चिंतन या अभंग सेवेसाठी घेतला. विठाला. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार. तुम्हाला जरी ज्ञात असलं तरी वक्त्याचं सांगणं कर्तव्य. ज्यांचं गेल्या वर्षी देहावसान झालं अशा असणाऱ्या वैकुंठवासी अनुसुया अंकुश पवार यांचं देहावसान झालं. त्यांच्या पाठीमागं असणारी त्यांची तीन मुलं, चार मुली, त्यांच्या असणारे पुतणे असतील. बरंच आता वेळ झाल्यामुळं आता नाव काय घेत काय घ्यायचं मग तसं सांगा, नाव काय घेत नाही आता, कारण आता कसं आहे, आता खायची वेळ आली ना, आता सुरू <laughs> कसं आहे, आता बारा वाजायला, आता माणसाची कशी बारा वाजता विचार आहे, पण कीर्तन आता चालू झाले, आता मावळच तर काय सोडीत ना, काळजी ना करू, टायमिंगला सोडू आपण. ज्यांचं झालं महाराज वैकुंठवासी असणाऱ्या आमच्या आजी, त्यांचं देहावसान झालं. शेवटी हा मृत्यू लोक आहे महाराज, ज्याचा जन्म झालाय त्याला एक ना एक दिवस जावंच लागणार महाराज. का ज्ञानोबाऱ्याचा उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमे गा. का प्रत्येकाला ज्याचा उदय झाला त्याचा अस्त हा होणारच आहे महाराज. जसा की सूर्योदय झालेला आहे, सूर्यास्त हा ठरलेला आहे महाराज. जीवनामध्ये दुःख आलं कुठेतरी सुखाची चावल येणार आहे महाराज. तसं की जन्म झाला की मनुष्याला जावंच लागणार आहे महाराज, कुणीही इथं राहण्यासाठी आलं नाही. येणे एकले हो जाणे ही शेवटी, येथे राहण्याची नाही कल्पकोटी. कुणी राहणार नाही महाराज. ज्ञानोबा त्याच्याही पुढे सांगतात महाराज की बाबानो, देहाच्या गावालिया जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. दोन सोहळे सांगितले. पहिला सोहळा म्हणजे जन्माचा आणि दुसरा सोहळा म्हणजे मृत्यूचा. आपला एक सोहळा झालेला आहे महाराज, परंतु आपण दुसऱ्या सोहळ्याच्या काय मार्गाने अजून दिसना, असं मला कुठंच दिसत नाही. का बरं कुणीच दिसत नाही की धावाधाव केलेली की आता आपल्याला जायचंय असं कोणी दिसतं का? कोणी म्हटलेलं आहे का महाराज मी उद्या जाणार आहे, माझी तयारी झालेली आहे असं म्हणतंय कोण? प्रत्येक माणूस मरायला टेकला तरी म्हणतोय महाराज मर म्हणलं तरी त्याला राग येतो. आगा मर हा बोलून साथी तली मेलियावरी रडती. मर म्हटलं तरी आवडत नाही महाराज. का बरं? प्रत्येकाला वाटतंय इथंच राहावं, परंतु हा काय मृत्यू लोक आहे महाराज.
येथे नाही उरो आले अवतार येथे नाही उरो आले अवतार.
येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार.
येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येथे नाही उरो आले अवतार. येथे नाही उरो आले अवतार.
येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येरते पामर जीव किती, येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही
वा विठ्ठला रे माय बापा विठ्ठला विठ्ठला.
येथे उरो नाही आले अवतार, एरते पामर जीव किती. मग कोण कोण गेले याच्यातून? आएगा सो जाएगा राजा रंक फकीर, आएगा सो जाएगा राजा रंक फकीर. नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठासी, तैतीस कोटी देवता मर गए, पड़े काल के फांसी. पीर मर गए, पैगंबर मर गए, मर गए जिंदा जोगी. महाराजांनी यादी दिली, कोण कोण गेलं? आएगा सो जाएगा राजा रंक फकीर. देवाला जावं नवे नवे देवाच्या बापालाही जावं लागलं. महाराज इथं वशिला कोणाचा आहे का काळा पुढं? कुणाचाच नाही. मग करायचंय काय? निळोबाराय सांगतात की बाबांनो, तुम्हाला महाराज महत् भाग्यानं हा नरदेह प्राप्त झालेला आहे, मग तुम्ही काय करा, तुमचं स्वहित ते करा. काय स्वहित आहे? कोणतं हित साधायचंय?
ते.
प्रस्तावना म्हणले मग म्हणून. कोण?